नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही माझ्या लहानपणाची गोष्ट आहे. आमचे गाव अंमळनेर तालुक्यातील एक लहानसे गाव होते, म्हणजे खेडेच, जास्त मोठे नव्हते, जेमतेम एक हजार लोकसंख्येचे गाव. गावात फक्त सहावीपर्यंतची शाळा होती. अतिशय लहान खेडे. त्या गावात नदी पण नव्हती. एक लहान नाला होता, तोसुद्धा डिसेंबर जानेवारीपर्यंतच व्हायचा. गावाबाहेर गावठाण होते. तेथे एक महादेवाचे मंदिर होते. अतिशय सुंदर मंदिर होते. आता हे गावठाण गावाच्या पूर्वेकडे होते. गावाला लागून गावठाण, तिथून अंमळनेरकडे रस्ता जातो. गावठाण ओलांडले की भली मोठी दोन चिंचेची झाडे होती. त्या दोन्ही झाडांच्यामधून रस्ता व पुढे तीनशे चारशे फुटावर एक भली मोठी विहीर बांधलेली होती. तिला चारही बाजूस लोखंडी खराडी लावलेली असतात, म्हणजे एंगल लावून त्यास दोर बादली सर्व व्यवस्थित ठेवलेले होते. सर्व गावात एकुलती एक विहीर, सार्वजनिक विहीर. आता विहिरीच्या पाठीमागे एक नाला होता, तो तो दक्षिण उत्तर वाहत होता. बस गावात त्यावेळेस लाईटसुद्धा नव्हती. सर्व गावातील लोक तेथून त्या विहिरी, एकुलत्या एक विहीरीवरून पिण्याचे पाणी व सांडपाणी सर्व पाणी भरायचे. गुरांनासुद्धा तिथूनच सर्व पाणी भरावं लागत असे. एक मोठा हौद गुरांसाठी होता. आता ती विहीर खूप व्यवस्थित बांधलेली होती. त्या गावात लाईन लाईटसुद्धा नव्हते, फक्त खराडीने पाणी काढायचे. गुरांनासुद्धा पाणी प्यायचे असलं तर लोक खराडीने पाणी काढून ते कुंडात टाकायचे आणि मग ते गुरं पाणी प्यायचे. परंतु काय कुणास ठाऊक, त्या विहिरीत आतापर्यंत पाच सहा लोक पाण्यात बुडून मेले होते. आता विहिरीत पडून मेले ते कसे काय पडले, ते ते कसं काय पडले, त्यांनी जीव दिला असेल, पण काही कोणालाच कळलं नाही. दर वर्षाला एक किंवा दोन लोक त्या विहिरीत पडून मेलेले सापडायचे. कसं काय मेले, काय मेले, काही भानगड होती का, कोणी आत्महत्या केली का, काही समजायला मार्ग नव्हता. पण हे नेहमीचे ठरलं होतं की दरवर्षी एक दोन जीव ते विहीर घेणारच. समजतच नव्हतं लोकांना की विहीर अशी काय आहे की दरवर्षी एक दोन लोक मरतातच. आता ती विहीर बांधून बरेच वर्ष झाले होते, पण ह्या आठ दहा वर्षामध्ये अशा घटना व्हायला लागल्यात. दरवर्षी एक दोन लोक त्या विहिरीत पडून मरून जायचे.
आता विहीर अतिशय मजबूत बांधली होती, मग पाय घसरून पडले असतील असं लोक समजायचे. असेच एकदा काय झाले, उन्हाळ्याचे दिवस होते. सर्व गावातील लोक कोणी धाब्यावर, कोणी अंगणात बाजा म्हणजे खाटा टाकून झोपायचे. आता निर्मलाताई बाहेर बाजूला झोपल्या होत्या. गाढ झोपेत होत्या. त्यांना जाग आली. टिपूर चांदणे पडले होते. त्यांना वाटले सकाळच झाली असेल. त्या उठल्या. शेजारच्या कुसुमताईंना, आता शेजारच्या कुसुमताई पण बाहेरच झोपलेल्या होत्या. त्यांनी त्यांना हाक मारली. आता त्या दोन्ही पस्तीशीच्या बाया होत्या. कुसुमताई उठल्या. निर्मलाताई म्हणाल्या, चल वीर, सकाळ झाली आहे, लवकर पाणी भरून घेऊ, नंतर गर्दी होऊन जाते. आता त्यांच्या घरापासून सार्वजनिक विहीर बरीच दूर होती. दोघांनी मग लगबगीने तयारी केली. चला, सर्व लोक झोपलेले आहेत, तोपर्यंत आपण पाणी भरून घेऊ. त्या लगबगीने डोक्यावर घागरी घेऊन, मातीच्याच घागरी, विहिरीकडे निघाल्या. सर्व गाव शांत झोपले होते. लोक बाहेरच झोपलेले होते, बरे धाब्यावर होते, पण तसेच ते विहिरीकडे जाऊ लागलेत. आता टिपूर चांदणे पडले होते, थंडगार वारा होत होता. ते गावठाणाजवळ आल्या. दोन्ही हळूहळू आवाजात गप्पा मारीत त्या दोन्ही त्या चिंचेच्या झाडाजवळ आल्यात व एकदम थांबल्या. त्यांना झाडाजवळ काहीतरी, झाडावरती काहीतरी आवाज आला. ते घाबरले, अरे बापरे, कोण असेल? आजूबाजूला पाहिलं, झाडाखाली थांबले होते. आता दोघं झाड खूप मोठी आणि त्यांच्या दोघांच्या मधून रस्ता, समोर विहीर होती. विहीरीवर कोणीच नव्हतं. त्यांना एकदम थोडीशी भीती वाटायला लागली की बापरे, आपण विहिरीवर तर कोणीच नाही, आपणच पहिल्यांदा आलो का काय? पण निर्माताई म्हणाले, जाऊ दे, चला, गर्दी नाही तोपर्यंत पटापट आपण पाच सहा खेप पाणी भरूनच घेऊ. बस तसे ते पुढे गेल्या. ते विहिरीवर पाणी भरायला लागल्यात. दोर बांधली, दोन खराड्याचं दोघांनी दोघं खराड्यावरती पाणी भरले. त्यांच्या घागरी मातीच्याच होत्या. दोर बांधली, तिथं ग्रामपंचायतने व्यवस्था केलेली होती, त्याच्यामुळे त्यांनी फटाफट दोन्ही घागरी भरल्या. दोघं उभे राहिल्यात. चला आता आपण निघू. आजूबाजूला पाहिलं, शांत वातावरण, कोणीच नाही. मग त्या घागरी उचलायला लागतील तेवढा त्यांना आवाज आला, अहो ताई थांबा ना थोडंसं, आम्हाला पण पाणी भरायचं आहे. ते दचकून उभे राहिले, अरे कोण बोलतोय? आजूबाजूला कोणीच नाही. त्यांना आवाज तर आला, आजूबाजूला तर कोणीच नाही. मग कुसुमताई म्हणाले, जाऊ द्या, आपल्याला भास झाला असेल. निर्मलाताई म्हणाले, नाही नाही, भास नाही, आवाज अगदी स्पष्ट ऐकू आला. तेवढं त्यांचं लक्ष गेलं. दोघं चिंचेच्या झाडाखाली दोन बाया येत होत्या. दोघांच्या डोक्यावरती घागरी होत्या. त्या तिथूनच परत बोलल्या, ताई जरा थांबा, आम्हाला पण पाणी भरून द्या.
या थांबल्यात. कोण असतील या बाया? दोन म्हाताऱ्या बाया आल्यात, हळूहळू चालत त्यांच्याजवळ आल्यात. त्यांनी खाली त्यांच्या घागरी ठेवल्या, मातीच्याच घागरी होत्या. यांनी विचार केला, अरे कोण तुम्ही, आम्ही पहिल्यांदाच बघतोय. त्यांना ते समोर घर दिसतो ना, तिथं आम्ही पाहुणे म्हणून आलेलो आहे. तुम्ही पाण्याला जाताना आम्ही पाहिलं, आम्हाला वाटलं चला आपणही पाणी भरून घेऊ. पाहुणे असले म्हणून काय झालं, मदत करायला पाहिजे की घरातल्या कामाला. त्यांना वाटलं ठीक आहे, काय हरकत नाही, मग भरा. तर नाही नाही, ही विहीर आम्हाला विहिरीवरचं पाणी भरता तर येत नाही, तुम्ही असं करा आमच्या दोन्ही घागरी भरून द्या. ठीक आहे. मग निर्मळाताई म्हणाल्या की इकडे समोर ठेवा घागरी. तर दोघं बायांनी त्या घागरी तिथं ठेवल्या. आता कुसुमताई दुरून गंमत पाहत होती आणि निर्मळाताईंनी दोर बाटली घेऊन खराडीवरती डायरेक्ट बाटली पाण्यात टाकली. चला यांना पाणी भरून देऊ बा, म्हातारे लोक यांना काय पाणी भरतात नाही, विहिरीवरचे पाणी भरायची सवय नाही, चला आपण भरून देऊ. त्यांनी ती बाटली दोर विहिरीत सोडला आणि कुसुमताई एकदम दचकल्या, कारण त्या बाया एकदम निर्मला त्यांच्या जवळ गेल्या. त्यांनी निर्मलाताईला एकदम दोघं बाजूने घट्ट पकडलं. निर्मलाताई अरे काय काय करतं, तर जागं आम्हाला पाणी नाही, तू जावी. आणि त्यांनी डायरेक्ट तिला जोरात विहिरीत ढकललं. पण निर्मलाताईने ते दोघं लोखंडी अँगल होते, एक अँगल तिच्या हातात सापडलं, त्याने घट्ट पकडला. आता दोघं तिला जोरजोराने ओढू लागले आणि विहिरीत फेकण्याचा प्रयत्न करू लागल्या. कुसुमताई एकदम पुढे आली, त्यांनी त्या बायांना एकदम लोटलं बाजूला. पण काय हवेतल्या हवेत, अरे बापरे, या बाया आहेत ना आपल्या हवेतल्या हवेत कसं काय आपला हात गेला. ते एकदम घाबरले, तिच्या अंगावर एकदम काटा आला. तिने फटकन निर्मलताईला कमरेत पकडलं आणि जोरात मागे खेचलं, विहिरीपासून दूरात दूर फेकलं. निर्मलताई तसंच धडपडल्यात. दोघं म्हातारे एकदम चवताळल्यात, त्यांच्या अंगावर धावून आल्या. आता दोघांच्या झटापटी, ते दोघं म्हाताऱ्या आता त्या इतक्या जोरजोरात त्यांना लोटत होत्या की यांना काही उमजतच नव्हतं. काय करावं, कसं तरी मोठमोठ्या ओरडायला लागल्यात, पण काय त्यांचा आवाज कोण ऐकणार. गावापेक्षा थोडंसं लांबच विहीर. आणि अचानक त्या बायाने एकदम मोठं रूप घेतलं. बापरे, यांच्यापेक्षा धिप्पाड आणि ताकदवान. आता हे त्यांना बायांना मारायला लागायचं, यांच्या हवेत हवेतल्या हवेत जायचा, पण त्या बाया डायरेक्ट या दोघांना हात धरायचा, खेचायचा. तर थांब, तू पण तिला मदत करते का, तुला पण आम्ही पाण्यात फेकतो. बापरे, कुसुमताईला सुद्धा त्या ओढायला लागल्यात. ते यांच्या हात धरून त्या दोघं ओढायला लागल्यात. आता हात अतिशय यांच्या एकदम पकडला, परंतु हे त्याला दोघं हात धरून ते विहिरीकडे ओढायला लागल्यात आणि हे मागे पळण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हात सोडवायचे, हे हात मारले का त्या हवेतल्या हवेत हात जायचा, पण त्या मात्र यांच्या हात बरोबर पकडायचा आणि एकदम खेचायचा. मग कसं तरी झटापटी करता करता निर्मलाताई आणि कुसुमताई एकदम सुटल्या त्यांच्या तावडीतून आणि पळत सुटल्या. पळता पळता त्या चिंचेच्या झाडाजवळ आल्यात. त्यांच्या दोन्हींच्या मातीच्या घागरी तिथंच पाण्याने भरलेल्या, त्यांनी ते सोडून दिल्या. चिंचेच्या झाडाजवळ आल्या, त्यांना वाटलं काय बस आता गावठाण लगे गाव लगेच. आणि झाडात जोडीचं एकदम दचकल्या, कारण झाडाच्या समोर सावलीत दोन्ही बाया हजर आणि त्यांचा अगदीशय मोठं रूप घेतलेला, भयानक एकदम. टिपूर चांदणं असलं तर ते चेहरा, दात वगैरे मोठमोठे दिसायचे सोडे, लाल जीभ बाहेर काढली, डोळे एकदम लाल भडक चमकत होते आणि ते एकदम त्यांना पकडण्याचा प्रयत्न करू लागले. पण दोघांनी एकमेकांच्या हात घट्ट पकडला आणि काही असो, आपण यांच्या तावडीत सापडायचे नाही, या बायाने काहीतरी भयानक आहे. मग त्यांनी कसं तरी त्याच्या तावडीतून सुटका केली. आता ते यांना पकडायला गेले का परत हे जोरजोराने हिसकं देऊन सुटून द्यायचा, पण त्यांना मारायला गेलं तर बायांना लागायचंच नाही, ते हवेतल्या हवेत यांच्या हात जायचा. दोघांच्या एकदम अंगाला थरकाप झाला, घामे घुम. आता काय करावं? कुसुमताई मात्र खूप पक्क्या होत्या. त्यांनी निर्मलाताईच्या हात पक्का धरून त्यांनी सांगितलं, निर्मला हात सोडू नको, या बायाने पडपड लागायचं. आणि काय कुणास ठाऊक, कुसुमताईंना एकदम देवाची आठवण झाली. पांडुरंगा पांडुरंगा, हो. लगेच हनुमंत हनुमान. कुसुमताई लगेच मोठमोठ्या ओरडायला लागला, जय बजरंग जय बजरंग जय श्रीराम जय बजरंग, मला वाचव रे वाचव रे असं म्हणायला लागले. आणि काय ते आवाज ऐकताच त्या दोघं बाया बाजूला झाल्या, मोठमोठ्याने दात खिडकवून त्यांच्यावरती डोळे वटारून पाहू लागले. त्यांनी त्यांना समोर रस्ता अडवून धरला. पण कुसुमताईच्या लक्षात आलं की जय हनुमान जय हनुमान म्हणता जे आपल्यापासून दूर झाले तर आपल्याला पकडत नाही. निर्मळताई घाबरू नकोस, जय हनुमान मान, जय श्रीराम मान, पण पळ आता, हे आपल्याला आता काहीच करू शकत नाही. बस निर्मळताईला बी एकदम जोर आला. मग त्यांनी दोघांनी जय श्रीराम जय हनुमान असं म्हणत म्हणत डायरेक्ट त्यांच्या अंगावरून धावत धावत पुढे गेल्या. जसं हवेतून गेल्या ते तसं वाटलं ते एवढं मोठं मोठं बाया यांची एवढं मोठं रूप धारण केलं होतं, पण ते एकदम बाजूला झाल्यात आणि हे पळत सुटल्या. बस तसं पळत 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 घरी आल्यात. घरी आल्याने धाड दिशी ते खाली पडल्या. त्यांच्या आवाजाने बाकीचे झोपलेले बाजूवर सर्व उठले, काय झालं काय झालं घाबरून त्यांनी दोघं तोपर्यंत दोघं बेशुद्ध. त्यांनी तोंडावरती पाणी वगैरे मारलं, त्यांना घरात नेलं. सर्व लोक आजूबाजूचे उठले, काय झालं काय झालं. मग त्यांनी सांगितलं की असं असं झालं बुवा, त्या चिंचेच्या झाडाखाली की नाही दोन म्हाताऱ्या बाया होत्या, ते एकदम भयानक रूप धारण केलं आणि इतक्या ताकदवान होत्या की आम्हाला धरून ते विहिरीतच ढकलण्याचा प्रयत्न करत होत्या, आम्ही तुम्हाला घेऊनच जाऊ असं म्हणत होत्या. बापरे! त्यांनी घड्याळात पाहिलं, रात्रीचे अडीच वाजले होते. अरे बापरे, अडीच वाजता तुम्ही पाणी भरायला कसे गेले? आता निर्मळताई आणि कुसुमताई एकदम अवाक झाले. हो बापरे, टिपूर चांदण्यात समजलंच नव्हतं, समजतच नव्हतं त्यांना, समजलंच नाही टिपूर चांदण्यात की सकाळ झाली का मध्यरात्री. बापरे, बरं झालं आपण हनुमंताचं नाव घेतलं म्हणून आम्ही वाचलो बाबा रे. त्यांनी सर्व सांगितलं. मग लोकांना दोन चार लोक निघाले, काठी वगैरे बॅटरी घेऊन चला. आता गावात लाईटच नव्हते, कंदील आणि बॅटरी याशिवाय दुसरं काही मार्गच नव्हता. आणि ही बरेच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या गावात लाईट वगैरे काही झालेली नव्हती.
दोन चार लोक गेले खरंच विहिरीजवळ, चिंचे झाडाजवळ. त्यांनी पाहिलं आजूबाजूला कोणी बाई दिसते, कोणीच दिसलं नाही. आता त्या बाया होत्या का भूत होतं काय माहिती, परंतु निर्मळाताई त्यांनी म्हटलं की त्यांनी खूप मोठं रूप धारण केलं होतं, कदाचित या घाबरल्यामुळे यांना तसं भास झाला असेल, काय असो. पुढे गेले विहिरीजवळ मात्र दोन घागरी जसे तशा भरून ठेवलेल्या त्या. सर्वांना खात्री झाली की खरंच दोघं जण आले, निर्मळाताई आणि कुसुमताई खरंच दोघं विहिरीवर आले ते पाणी भरायला. त्यांनी त्या घागरी उचलल्या, घरी घेऊन आले. तोपर्यंत निर्मळाताई आणि कुसुमताईंच्या अंगावर असा ताप भरला, एकदम भीतीच निर्माण झाली ना, मोठ्या संकटातून ते वाचले. कुसुमताई निर्मळाताई म्हणाली, खरंच कुसुम तू जर नसती तर मी तर मेलीच असती, नस माझे नशीब चांगलं की तू होती. कुसुमताईने, अगं तुझ्यावर तू काय मी सुद्धा गेलीच असती, परंतु मग परमेश्वराची कृपा, मला पांडुरंग आठवला, जय श्रीराम आठवला, हनुमंत आठवला. श्री हनुमंताचं नाव घेताबरोबर ते घाबरून बाजूला झाले आणि लगेच माझ्या लक्षात आलं की हे हनुमंताला घाबरत आहे, म्हणून मी तुलाही बोलले आणि वा वाचलो, आपण वाचलो ते केवळ फक्त हनुमंताच्या कृपेने. बस. आता सर्व गावांना ही बातमी लगेच वाटली, सर्व लहानसं गाव फटाफट लोक जागे झाले, काय आवाज चालू आहे, काय गोंधळ चालू आहे. सर्वांना समजलं की त्या विहिरीवर या दहा बारा वर्षात खूप लोक कसे मेलेत याचे सर्वांना रहस्य समजलं. पण आता सिद्ध कसे करणार? आता त्या भूत होत्या का गावातच कोणतरी वेडसर बाया होत्या, ते एकेकाला पकडून ते विहिरीत टाकत होत्या, काहीच समजलं नाही. पण त्यांनी खूप आजूबाजूला शोध घेतला तसं, आणि यांनी दोघांनी सांगितलं की त्या बायांना आम्ही कधी पाहिलंच नव्हतं गावात. मग दुसऱ्या दिवशी लगेच त्यांनी एक मांत्रिकाला बोलवलं, त्यांना दोरे धागे केले. त्यांच्या मनातली भीती पण गेली, कारण दिवसभर त्यांना ताप आणि त्यांचं बोलताना असं अंग थरथर कापायचं, एकदम कापरच भरलं. तर नशीब की त्यांच्या अंगातसुद्धा ते भूत घुसले नाही. फक्त विहिरीत ते फेकण्याचा प्रयत्न केला त्यांनी, विहिरीत फेकले म्हणजे दोन्ही मेलेच असते, कुणालाच समजलं नसतं की कसं काय मेलेत. अशाही घटना घडतात. आता ही बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमचं लहानसं गाव, आता तिथं पाण्याची टाकी आली, नळ आले, कनेक्शन, गावात लाईट संपूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. परंतु त्या दिवसानंतर मात्र भर दुपारी किंवा रात्रीच्या वेळेला कोणीही विहिरीकडे जायचेच नाही आणि त्याच्यानंतर कोणीही त्या विहिरीत पडून मेला नाही. आता झाडं काढण्याचा प्रयत्न बी केला, परंतु वन खात्याने परमिशन दिली नाही आणि ती सार्वजनिक म्हणजे सरकारी जागेमध्ये, गावठाणच्या जागेत ते मोठमोठे झाडं होते, खूप जुनी चिंचेचे झाडं. सर्वांना समजलं की चिंचेच्या झाडावर जे, पण बऱ्याच लोकांनी तिथं काही पूजापाठ वगैरे केली, परंतु एवढी भीती मनात निर्माण झाली. लोकांनी ठरवलं की आता झाड कापायला परवानगी मिळत नाही, मग आपण काहीतरी पूजापाठ करू, भूताचे नायनाट करू. पूजापाठ केली, परंतु मनात एवढी भीती होती की भर दुपारी मध्यरात्री किंवा रात्री सात आठ वाजेनंतरसुद्धा कोणी त्या विहिरीकडे जायचे नाही. आज अगदी व्यवस्थित आहे, पण आज लाईन आलेली आहे तरीसुद्धा कोणाची हिंमत नाही की संध्याकाळी झाल्यानंतर ते विहिरीकडे कोणी जातील. मनात एक त्याची भीती निर्माण झाली का लोक घाबरतातच. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.